आता एक ब्रेकिंग NEWS आपल्या समोर येते. मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरला अपघात झाल्याची माहिती मिळते, पण या अपघातातून मुख्यमंत्री मात्र सुखरूप आहेत. हेलिपॅडवर हेलिकॉप्टर कोसळल्यामुळे अपघात झाल्याचं कळतंय. NILANGA हेलिपॅडवरील ही घटना आहे. आपण पाहू शकतो व्हिज्युअल्समध्ये हेलिकॉप्टर खाली कोसळल्यामुळे हा अपघात झालाय. यातून मुख्यमंत्री सुखरूप असल्याची माहिती मिळते. याबद्दल अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी आपल्या सोबत आहेत. पंकज, मुख्यमंत्र्यांच्या हेलिकॉप्टरला अपघात झालाय आणि हेलिपॅडवर हेलिकॉप्टर कोसळल्यामुळे अपघात झाल्याची माहिती मिळते. काय अधिक माहिती देशील?
आरती, हा खूप मोठा अपघात होता आणि मोठ्या अपघातातून MAHARASHTRAचे मुख्यमंत्री बचावले आहेत असं म्हणता येईल. मुख्यमंत्र्यांनी स्वतः आता ट्विट केलेलं आहे की माझ्या हेलिकॉप्टरला LATUR जवळ निलंग्याजवळचं हेलगरा आहे त्या गावामध्ये अपघात झाला आणि संपूर्ण मी आणि माझी संपूर्ण टीम जी आहे ती सुखरूप आहोत, काहीही काळजी करण्याचं कारण नाही असं मुख्यमंत्र्यांनी तिकडे म्हटलेलं आहे. निश्चितच आपण हेलिकॉप्टरचे व्हिज्युअल्स बघतोय, ते खूप मोठे अपघात आहे, त्याच्यातून ते बचावले तसं म्हणता येईल. आपण हेलिकॉप्टर बघितलं तर हेलिकॉप्टरचा पुढचा भाग जो आहे जिकडे कॉकपिट असतं तिकडे सुद्धा जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये एक मोठा भोग पडला, आपला मोठा एक खड्डा पडल्याचं दिसतंय. मागे जिकडे पंख असतात हेलिकॉप्टरचे तिकडे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते नुकसान झाल्याचं कळतंय. हेलिकॉप्टर जे आहे ते हेलिपॅड सोडून कसं बाजूला कोसळलंय, निश्चितच मोठी घटना आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांचं हेलिकॉप्टर जे आहे ते बंद पडलं होतं, त्याच्यामध्ये बिघाड झाला होता आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जे आहे ते तांत्रिक अडचणींमुळे मोटारीने प्रवास केला होता. मात्र हा अपघात, जे आपण अपघाताचे व्हिज्युअल्स बघतोय, अपघाताचे फोटो बघतोय, त्याच्यावरून हा अपघात निश्चितच मोठा आहे असं म्हणावं लागेल. हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाला का, काय नक्की झालं हे त्याचा जो ब्लॅक बॉक्स असतो त्याच्यावरनं आता अनेक गोष्टी स्पष्ट होतील. जेव्हा हेलिकॉप्टरमध्ये नक्की काय झालं, जेव्हा मुख्यमंत्र्यांसारखी अतिशय महत्वाची व्यक्ती अशा हेलिकॉप्टरमधून प्रवास करते तेव्हा तांत्रिक बाजू ज्या आहेत त्या पूर्णपणे सांभाळून बघितल्या होत्या की नाही, या सगळ्याची चौकशी आता जी आहे ती पुढे होईल. मात्र निश्चितच मोठ्या घटनेतून मुख्यमंत्री बचावले असं म्हणावं लागेल. हेलिकॉप्टर जे दिसतंय ते पूर्णपणे हेलिपॅड सोडून बाजूला गेल्याचं स्पष्टपणे जाणवतंय. त्याच्या कॉकपिटचा पुढचा भाग असेल किंवा पाठचा जो विंग्सचा भाग असेल त्या सर्वांवरती जे आहे ते डॅमेज झालेलं दिसतंय.
नक्कीच पंकज, खूप मोठा अपघात होता हा.
मुख्य
सुदैवाने MAHARASHTRAचे मुख्यमंत्री या अपघातातून बचावलेले आहेत. धन्यवाद पंकज, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.